का खेळतं त्याच्यावर बसले.
नमस्कार. हो का, हे अल्पभूधारक शेतकरी इथं. हो का, इथं बांधकाम चालू आहे त्यांचं आणि हे स्वतःचं बांधकाम करतात बघा. ह्यांचं आडनाव आहे जगताप. जगतापच नाव आहे?
जगताप, जगताप.
ह्यांचं आडनाव आहे जगताप. तरी ही कसं आहे, जरा डोकेबाज माणूस आहेत आणि शेतकरी बी बरं का, अल्पभूधारक. ओ नमस्कार जगताप.
हा, नमस्ते.
बरं, तुमची शेती किती आहे?
2 एकर.
2 एकर. आता ह्या वर्षीच बागाय केली वाटतं.
हा, ह्या वर्षीच बांधकाम करत करत आपलं देतोय पाणी.
इतके दिवस तुमचं पोट पाणी कशावर भागत होतं?
हे आपलं सेंटरिंगवर.
सेंटरिंगवर. हाजरी किती आहे तुम्हाला?
हाजरी किती, 700 रुपये.
700 रुपये.
हा.
स्वतःची सेंटरिंग आहे का लोकांच्या सेंटरिंगवर जात?
नाही, नाही, स्वतःचीच आहे.
स्वतःचीच आहे का?
हा हा.
मग स्वतःचे म्हणजे जास्त पैसे मिळत असते ना किंवा?
त्याचं काय राहिलं राहिलं, आपलं हाजरी काढायची.
हा हा, पण तसं कसं नेमकं पैसे मिळते तर किती?
त्याचं काय हिशोबाला शेवट.
बरं, 700 रुपये हाजरी, महिन्यात झालं 21,000 रुपये. तुमच्या घरची कामाला जाते ती म्हणा?
जाते ते की.
त्यांना किती हाजरी?
त्यांना किती, 350 रुपये खुरपाय.
350 रुपये खुरपायला.
हा.
बरोबर का? म्हणजे रोजचं तुम्हाला 1000 रुपये येते तर म्हणायचं.
हम्म, हम्म.
बरोबर का नाही?
हा.
आणि हे बांधकाम चालू आहे तुमचं.
हम्म, हम्म.
बरं, बांधकामाला एवढं पैसे साचवलं का कसं काय?
काय सासवलं काय, आता वर वर आठवडा भरला की सिमेंट आणि
आणि ते पोराची पगार बी ती म्हण काय?
आणि ती पगार काय ती महिन्याला येते.
किती येते तरी?
ती काय ती 25-30 हजार.
25-30 हजार रुपये पगार. काय करतंय पोरग काम?
इंजिनियर.
इंजिनियर आहेत काय?
हम्म.
बरं, त्या शिक्षणाला बी खर्च झाला असेल की अहो भरपूर?
मग आता 10 लाख रुपये झाले.
10 लाख रुपये खर्च झाला.
हम्म.
म्हणजे 10 लाख रुपये खर्च झाला. शाळा तुमची तुम्ही आपलं स्वबळावर शिकवली.
हा हा हा.
बा असंच म्हणावं लागेल की शेतीची जीवावर नाही म्हणायचं.
हा, हा. नाही नाही नाही.
कोरड बाई होती इतके दिवस.
बरोबर हा.
बरोबर आहे का नाही?
पहिलंच वर्ष आहे बघा हे.
ही पहिलं वर्ष यांचं काही ज्वारीचं आहे. ज्वारी का अशा प्रकारे आली तुम्हाला दिसते. इथं बांधकाम, तुम्ही बांधकाम बी करता हो म्हणून.
हो, सगळं सगळंच आपलं स्वतःच, सगळं घरच्या घरी.
गवंडी काम बी. किती बांधकामं केली आतापर्यंत?
आता मला वाटतं ते 300 350 झाले असतील.
बांधकामं.
हा.
किती सालापासून काम करता तुम्ही वयाच्या वयाच्या?
मी वयाचे वय वय आता बघा, नाही नाही म्हणलं तर 30-35 वर्ष झाली मला.
काम करता. आता वय तुमचं किती आहे?
हा, 55.
55.
हा.
बर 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 बर. आणि सेंट्री गावापासून चालू केलं?
सेंटरिंग मला 3 रुपये हाजरी होती तेव्हा.
3 रुपये हाजरी होती तवा.
हम्म.
शिक्षण किती झालंय तुमचं?
माझं दुसरी पास.
दुसरी पास. तुम्हाला टेप कळतोय का?
कळतंय की.
बराच.
हा, केअरपोर्ट बीट हे सगळं कळतंय.
हिशेब हिशेब सगळं येतोय म्हणायचं.
सगळं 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 सगळं.
तरी शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, ही दुसरी शाळा झाली यांची.
हम्म.
ही सेंटरिंग काम करतात आणि गवंडी काम बी करतात.
हम्म. सगळं सगळं.
वही बास्केर फोड बरा सगळं करतंय.
सगळं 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 लाईन आउट बिउट सगळं प्लॅन काढायचं, पण सगळं स्वतःच आपण करतो का.
तरी माझ्या माहितीप्रमाणे हो का असं काय लय भलती शाळा शिकणं काय ग म्हणजे माझे त्यांच्या हिशोबाने तर गरजेचं नाही असंच म्हणावं लागेल की.
हा, बरोबर बरोबर.
पण काही पोरं तर म्हणते ती की लय शिक्षण शिकावं लागतं, नोकरी लागतील, लय पैसे लागतात न असं म्हणजे काय?
नोकरीचं काय राहिलं का आता?
आ?
त्याचं कामाला गेला तर त्याचं नोकरी लागूस तर त्याचे किती पैसे होते?
हा.
किती पैसे होते?
आता विचार करा, त्यांनी जर 22 वर्षापासून जर काम केलं, ती नोकरी लागायला लागते तर 10-15 वर्ष. त्याला 10-5 लाख रुपये भरावं लागते.
भरावं लागतं ते.
त्याचं ई आज
याज आणि शिकवलेलं.
शिकवलेलं आणि दिवस वाया गेलेलं.
हा, 20-30 लाख रुपये तर जातातच.
म्हणजे कष्ट करणाराला काय कमी नाही पैशाला म्हणायचं.
कष्ट करणाराला पैशाला कमी म्हणजे काय, असं कष्ट करूनच.
असं आहे काय? बरं बरं. ही किती किती गुंठ्याचं बांधकाम आहे तुमचं?
ही आहे बघा 1.5 गुंठ्यात.
1.5 गुंठ्यात. बाहेरची कामं घेताव का सेंटरिंगची?
घेतो की.
तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
हा.
Mobile number.
99 60 06 38 39.
बरं, तुम्ही गुत्ती बी कामं घेताव का नुसते ब्रासवर का कसं?
केअरफूट केअरफूट.
कसं स्क्वेअर फूट आहे?
आमचा आहे 140.
140 रुपये स्क्वेअर फूट सलाप मोजायचं.
हा, नाही चटई माप.
चटई माप. बरं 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 बरं. म्हणजे मोठी मोठी बांगल्याची कामं केली म्हणायचं तुम्ही.
हा, मोठे मोठे.
बरं, कोणाचं काय एखाद्या गरीबा गरिबाचं काम असलं तर काय करसान का मग? एक दोन खोल्याचं, चार खोल्याचं घरकुलं ही मिळते ती किंवा त्यांना?
नाही, ती परवडत- परवडत नाही ना.
अहो, एखादा शेतकरी तुमच्यासारखा शेतकरी असतो गरीब.
बरोबर आहे, पण मग माणसं एवढी लावायची कुठं, ती हुडकून जात काम उरकून जात.
असं होतंय काय?
हा.
मग तुम्हाला हाय या रेटच्या कमी परवडत नाही म्हणायचं.
नाही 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 नाही.
कसं स्क्वेअर फूट म्हणला?
140.
140. बरं, आणि बांधकाम तुम्हीच करायचं म्हणल्यावर?
बांधकाम म्हणजे काय मग आमच्या आम्हीच करायचं म्हणलं की ते जातं की 130.
हा.
हा.
130 रुपये स्क्वेअर फूट.
हा, फक्त बांधकाम आणि प्लास्टर.
बांधकाम प्लास्टर.
ना दुसरं काय नाही.
हे सेंटरिंग वेगळं.
ती सेंटरिंगचं वेगळं.
सेंटरिंगचं वेगळं. सेंटरिंगचं नियांचं कोणाकडे असतं, मालकाकडे असतं का तुमच्याकडे असतं?
एक बाजू आणायची, एक बाजू न्यायची शेवट.
बरं बरं. यंदा ज्वारी किती होईना काही? ज्वारी तुमची चांगली दिसती.
काय होईल ते होईल.
पाणी बी दिलंय तुम्ही, मोटर बी टाकली म्हणा.
हा, टाकली टाकली.
हिर तुमची लय दिवस झालं बंद होती, किती दिवस आली तुम्ही हिर घेतली होती?
हिर आमच्या म्हाताऱ्याने घेतली होती.
तर अनुदानात घेतली होती मग सरकारी?
अनुदान मधले.
अनुदानमधली. मोटर आता टाकली, केवढ्याची मोटर आहे?
मोटर आहे 25,000.
25,000ची मोटर आहे काय?
पाणी बाहेर निघलं 25,000.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही पीक घेतले?
हा, पहिल्यांदाच.
ज्वारीचं?
हा हा.
बरं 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 बरं. म्हणजे तुम्ही थोडं आत्ता प्रगती केली माझ्या शेतीत.
हा हा हा.
नाही तर इतक्या दिवस उद्योगधंद्यात.
उद्योगधंद्यात.
आणि हे बांधकामाचं तुम्हाला पैसे भरपूर मिळत होतं.
हा हा. हम्म, हम्म.
आयला, तुमचं बँक बॅलन्स बरा असेल मग.
नाही, आता झिरो, आता ह्यातच उरलं सगळं पैसे.
बँक बॅलन्स शेत उडलं काय?
हा, आता येईल तसं येईल तसं करायचं.
येईल तसं येईल तसं आपलं सलाप टाकायचं.
हा.
बरं बरं, लग्न येवं पोरांची करायची.
करायची करायची करायची.
बरं, चालतंय. तुम्ही शेतकऱ्यांना काय तुमचं इच्छा काय सांगायची? म्हणजे आता नवीन पिढी काय करायला लागली, शिक्षणावर लय भर द्यायला लागली आणि शेतात कामं करायला न म्हणा लागली ती.
मग आता शिक्षण
आणि विशेष म्हणजे आता तुमच्याकडे सेंटरिंगला किंवा बांधकामाला माणसं जरा कमी पडायला लागली, तिथं बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्यांना तुम्ही नेमकं काय सांगचाल?
काय सांगायचं आता, त्याचं शिक्षण तर महत्वाचं आहे की हो.
अहो, शिक्षण महत्वाचं आहे, पण नोकऱ्या लागते का सगळ्यांना, प्रत्येकाला?
पण अडाणी बी करून मग त्याला हिशेब जुळला पाहिजे.
अडाणी आता तुमची तर शिक्षण दुसरी झालं की.
आपण आम्ही अनुभव म्हणून हे झालं पहिले.
आणि मग आता त्या पोरांना नाही काय अनुभव मिळायचा?
आता 10वी 12वी झालं तर त्याला बोंबल कळत नाही.
अहो, एक एक शेतकऱ्याची पोरं आहे ती ती 12वी आणि 15वी झाली तरी रानात काम करायला न म्हणते ती, नोकरीची वाट बघते ती. त्यांचं कसं काय करायचं सांगा आता तुम्ही.
ते शिकलेला पोरग काय म्हणतो, केअरफूट म्हणजे काय?
हा.
हा, ती केअरफुटा सुद्धा कळत नाही काय काल पोरासनी.
नाही, ती बरोबर आहे की हो.
हं?
बरोबर आहे का नाही?
मग?
मग व्यवसाय केलेला थोडा बरा का नाही? शिक्षण म्हणजे नोकरी लागन तवा लागन.
नाही नाही.
10वी 12वी झाल्यानंतर
शिक्षण करून करत करतच त्या पोरांनी केलं पाहिजे.
नाही तर काय काय लय त्या नोकरी जीवावर बसते ती, फार्म टाक, ही टाक.
हा, मग पुन्हा त्यांना जड जातंय.
पुन्हा मग ती का रानात काम करायचं किंवा बाकीचं काम करायचं जड जातंय.
जड जातंय.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे नोकरीवर विसंबून न राहता म्हणजे माणसाने कामधंदा करत करत नोकरीचं बघितलं पाहिजे.
हा, उद्योग बघावाच लागतो.
उद्योग बघावा लागतोय. तरी चालतंय. तुमचं नाव काय म्हणलाव?
गौतम श्रेन जगताप.
बरं, राहणार?
कुर्डू.
तालुका?
माढा.
जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
बर, मोबाईल नंबर सांगा.
आहे की 99 60 06 38 39.
हां. हां. बर. बरं, तुम्ही तुमचं सेंटरिंगचं काम आहे म्हणायचं. तुम्ही स्लाप वगैरे टाकता, कॉलम भरण्यापासून जी काय बांधकाम बिनकाम सगळंच.
सगळं सगळं.
चालतंय. ज्यांना बांधकाम करायचंय किंवा स्लॅब टाकायचा असेल, घर बांधायचं असेल, तर हे आपलं जरा ॲडजस्ट करून घेते जरा गोरगरिबांना, तर ह्यांच्या मोबाईलला संपर्क साधा आणि ह्यांचा सल्ला पहिल्यांदा घ्या.
हा हा.
कारण हे कसं आहे, आपल्या शेतकऱ्यापैकी एक आहेत.
हम्म, हम्म.
आलं का लक्षात? असं काय नाही की यांचा स्पेशल सेंटरिंगचा धंदा आहे. ह्यांना गरिबाची जाण आहे. तरी थोडी ह्यांचं जरा फोन नंबरवर संपर्क साधा आणि मग बांधकाम काढा.
हा. बांधकाम करा, बरोबर.
खर्च वगैरे किती येतंय, काय येतंय. नमस्कार.
नमस्कार.